पोलिसांकडून सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करण्यात आली असल्याचा आरोप करण्यात येतोय. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या भावांनी आरोप केलेला आहे. परभणीतील आंदोलकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी घाटी रुग्णालयात नेण्यात आलेला आहे. घाटी रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचंही पाहायला मिळालं. रिपब्लिकन कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी इथे करण्यात आली. रिपब्लिकन समाजानं महाराष्ट्र बंदची ही हाक दिलेली आहे आणि या बंदला प्रतिसाद दिल्याचंही पाहायला मिळत आहे, कारण या बंदचे पडसाद आता उमटताना दिसतायत. पोलिसांनी केलेल्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झालाय.
जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा विटंबना करतोय त्या व्यक्तीला पोलीस शासन सुरक्षा देतोय आणि जो निरपराध आहे, जो संविधानाचा मान सन्मान करतो, कायद्याचा अभ्यास करतो, तो त्या व्यक्तीला पोलीस प्रशासन डायरेक्ट जीवे जीवे मारून टाकलेले आहे. पोलीस हे लोकांचं संरक्षण करण्यासाठी असतात, तर ते डायरेक्ट कसलाही आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता शनिवार रविवारची सुट्टी बघून कायद्याचा फायदा घेऊन त्यांनी माझ्या भावाचं मारून टाकले माझ्या भावाला.